नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांचा एकच मुद्दा होता, तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार. जसं की आपल्याला माहीतच आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला विधानसभा निवडणुकीपूर्वी शब्द दिला होता की सातबारा कोरा करू आणि निवडणुकीनंतर असं सांगण्यात आलं की कर्ज भरा. यामुळे शेतकरी बांधव संतप्त होते आणि याच दरम्यान किंवा मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी नेते, अनेक शेतकरी नेते असतील, संघटना असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील किंवा महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जो शेतकरी बांधव आज त्रस्त झालेला आहे तो संपूर्ण शेतकरी बांधव एकवटला आणि नागपूर येथे आंदोलनही सुरू होतं. दोन दिवसांपूर्वी हे आंदोलन सुरू झालेलं होतं. तर मित्रांनो, कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत असलेले संघटनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. मग आता या बैठकीमध्ये जी काही चर्चा झालेली आहे तर यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली का, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार तर ती नक्की केव्हा होणार, त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती सालापर्यंतची कर्जमाफी होणार, हे महत्त्वाचे जे शेतकऱ्यांना पडलेले प्रश्न आहेत तर त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं की काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबतच माननीय बच्चूभाऊ कडू असतील, रविकांत तुपकर असतील, त्याचबरोबर इतरही शेतकरी नेते होते, संघटनेचे नेते होते, यांची महत्त्वपूर्ण अशी बैठक मुंबई येथे पार पडली आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती तोडगा निघाला का असा प्रश्न ज्यावेळेस शेतकरी बांधव विचारतात त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आतापर्यंत असं सांगितलं जात होतं की योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू, परंतु कालच्या बैठकीमध्ये त्यांनी याची तारीख दिलेली आहे की तीस जून पर्यंत सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही नक्कीच केली जाईल. म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे अवघा सात ते आठ महिन्यांचा कालावधी सरकारने मागितलेला आहे आणि बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी नेते असतील यांनीही त्यास मान्यता दिलेली आहे. तर तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. त्या अगोदर एप्रिल महिन्यामध्ये जी सरकारच्या माध्यमातून एक समिती स्थापन करण्यात येणार आहे, तर या समितीमार्फत एप्रिल महिन्यामध्ये सरकारला कर्जमाफीबद्दलचा डेटा दिला जाईल, माहिती दिली जाईल आणि या डेटानुसार किंवा या माहितीनुसार तीस जून दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलाय. मित्रांनो, कर्जमाफी खरं तर आज शेतकऱ्यांची व्हायला हवी होती. सर्व शेतकरी बांधव आज कर्जमाफीमुळे त्रस्त झालेले आहे. कर्जमाफीमुळे शेतकरी बांधवांपुढे पर्याय राहिलेला नाही आणि यामुळे आपण जर पाहिलं तर अनेक संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी कर आत्महत्येचं प्रमाण देखील वाढलेलं आपल्याला पाहायला भेटते. ते फक्त आणि फक्त कर्जामुळे किंवा कर्जाचा कर्जाचा त्यांच्यावरती असलेला बोजा याच गोष्टीमुळे आत्महत्या होत आहे. त्यामुळे कर्जमाफी जर व्हायला हवी होती तर आत्ता लगेचच कर्जमाफीची गरज शेतकऱ्यांना नितांत होती, परंतु सरकारने अवघ्या सात ते आठ महिन्यांचा कालावधी पुन्हा मागितलेला आहे किंवा मग तो आठ सात ते आठ महिन्यानंतरचा शब्द पुन्हा दिलेला आहे. आता यावरती सरकार कितपत ठाम राहते किंवा सरकार कितपत कितपत अंमलबजावणी करते हे पाहणं आपल्याला येणाऱ्या काळामध्येच पाहावं लागणार आहे. परंतु तोपर्यंत मित्रांनो आपण जर म्हटलं की आत्ता शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला हवी होती तर यावरती शे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी उत्तर दिलेलं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस म्हणजे सप्टेंबर असेल किंवा जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, ही नुकसान भरपाई सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडणं गरजेचं आहे. आणि जर आत्ता जर कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून करण्यात आली तर ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळताना कुठेतरी अडचण येईल किंवा मग त्यांच्या खात्यामध्ये ती जमा होणार नाही. आणि आपण जर पाहिलं तर सरकारी तिजोरीवरती सुद्धा खूप भार आहे, म्हणजे कर्जाचा बोजा आहे आणि सरकारी तिजोरी सुद्धा कमी आहे असंही त्या ठिकाणी सांगण्यात आलं, म्हणजे कारण देण्यात आलं की सरकारी तिजोरीवरचा भार पाहता शेतकऱ्यांची अतिवृष्टीची अतिवृष्टी जी झालेली आहे त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे तर ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जी मंजूर केलेली आहे ती पाहता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य वेळ आत्ता नाहीये असं मात्र देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट केलेलं आहे. मग आता तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. मग पाहू शेतकरी बांधवांना आता हेच पाहावं लागेल की येणाऱ्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का. मित्रांनो, आता असंही बोललं जातंय की माननीय बच्चूभाऊ कडू जे आहेत तर यांनी जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे, कारण त्यांना जे हवं होतं ते त्यांना मिळालं. म्हणजे त्यांना काय हवं होतं तर सरकारच्या माध्यमातून विविध नेत्यांच्या माध्यमातून असं सांगितलं जात होतं की योग्य वेळ आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तर त्या ठिकाणी शेत जे बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी नेते असतील यांना कर्जमाफीची योग्य तारीख हवी होती, तर ती तारीख काल राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या माध्यमातून तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख त्यांना मिळालेली आहे. आणि त्या तारखेवरती विश्वास ठेवून बच्चूभाऊ कडू असतील, शेतकरी नेते असतील यांनी कालचं नागपूर येथील जे जे आंदोलन होतं तर ते आंदोलन आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि सरकारला जो योग्य तो वेळ हवा होता सात ते आठ महिन्यांचा, तर तो योग्य वेळ बच्चूभाऊ कडू असतील आणि शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून तसेच शेतकऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे अशी माहिती समोर आहे. मित्रांनो, आता कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची होणार तर संपूर्ण जे शेतकरी बांधव शेती करतात, जे शेतकरी बांधवांचं शेतीनेच त्यांचं जीवन त्यांचं पोट भरत असतं, अशा प्रत्येक शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार किंवा मग प्रत्येक शेतकरी बांधवांची कर्ज होईल यावरती संपूर्ण शेतकरी कर शेतकरी संघटनेचं लक्ष राहील अशी माहिती कालच्या पत्रकार परिषदेमध्ये बच्चूभाऊ कडून समोर जे काही अधिकारी होते किंवा जे काही नेते होते महत्त्वपूर्ण असं त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे की कुठलाही शेतकरी बांधव यातून सुटणार नाही फक्त आणि फक्त बच्चूभाऊंनी हेही स्पष्ट केलं, जी मोठे शेतकरी बांधव आहेत म्हणजे ज्यांना कर्जमाफीची खरोखर नितांत गरज नाही आहे, जे त्यामध्ये व्यापारी असतील किंवा मग उद्योजक असतील त्यांना कर्जमाफी नको हवी आहे असं आम्हीही म्हणत नाही, परंतु ज्या शेतकरी बांधवांना नितांत कर्जमाफीची गरज आहे त्यांची कर्जमाफी नक्कीच होईल आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल असं हे आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द ते नक्कीच पूर्ण करतील का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.